आज सत्तावन्नवा दिवस आहे. नमोबुद्धाय, जय भीम. आज या ठिकाणी धरणा आंदोलन संविधान चौक नागपूर येथे दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून आज सत्तावन्नवा दिवस आहे आणि हे आंदोलन महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी, बीटी ऍक्ट रद्द करण्यासाठी व दीक्षाभूमी सौंदर्यीकरण करा या विषयावरील आंदोलन आजचा सत्तावन्नवा दिवस आहे. या आंदोलनाद्वारे बिहार सरकार सांगणे आहे की महाबोधी महाविहार ही बौद्धांची धरोहर बौद्धांच्या ताब्यात असावी. त्या ठिकाणी चार बुद्धिस्ट आणि चार इतर लोकांची समिती स्थापन आहे. त्यात प्रामुख्याने तेथील कलेक्टर तोही हिंदूच असावा अशी ऍक्ट, बीटी ऍक्ट ही रद्द करण्यात यावी. हे बौद्धांचं स्थळ बौद्धांच्या ताब्यात द्यावं. जसं की या देशामध्ये संविधानानुसार जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात जे संविधान लिहिलं, तर या संविधानानुसार प्रत्येक धर्माला त्याच्या त्याच्या धर्मानुसार त्या मंदिरामध्ये पूजा अर्चा करता येते. तसंच जसं की शीख बांधव गुरुद्वारामध्ये ते त्यांच्या गुरुद्वारा सांभाळतात आणि तिथली व्यवस्था बघतात, त्याची पूजा अर्चा करतात. जसं की मुस्लिम बांधव मस्जिदमध्ये नमाज पडतात, त्यांच्या त्या पद्धतीनं तो कारभार सांभाळतात. जसं की सुख सुविधा सर्वच त्या ठिकाणी होतात. तसंच बौद्धांची धरोहर बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावी आणि बीटी ऍक्ट रद्द करावा हीच मागणी घेऊन या ठिकाणी दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून आज रोजीपर्यंत हे आंदोलन चालू आहे. आणि नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला जी बौद्ध धर्माची दीक्षा दिली, घेतली आणि दिली, त्या ठिकाणी जी दीक्षाभूमी आहे ती आजपर्यंत ती दीक्षाभूमीची जागा दीक्षाभूमीच्या मंदिराच्या नावाने, विहाराच्या नावाने नाही आहे. आणि जी स्मारक समिती आहे तेथे बरोबर काम करत नसल्यामुळे आणि त्या दीक्षाभूमीमध्ये सुशोभीकरणाच्या नावावर गेल्या वर्षी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ला फार मोठं आंदोलन छेडण्यात आलं आणि त्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी अठरा फूट एकोणीस फूट खोल आणि अडीच चक्कर खड्डा खोदला होता. ते खड्डा बुजवण्यासाठी आंदोलन छेडलं आणि आज जवळजवळ एक वर्ष उलटून गेलं आहे की त्या ठिकाणचा जो खड्ड्याचा मुद्दा होता, पार्किंगचा खड्डा होता, तो बुजला आहे, परंतु सुशोभीकरणाचा मुद्दा, सौंदर्यीकरणाचा मुद्दा अजून शिल्लक आहे. आणि या स्मारक समिती पला तथा महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारच्या ज्या नुसार जे काम व्हायला पाहिजे ते या ठिकाणी काम झालेलं नाही आहे, काम थांबून आहे. आता एक ऑक्टोबरला अशोका विजयादशमीचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा काय ठरणार आहे आणि जनतेची व्यवस्था कशी होणार आहे यासाठी दिनांक चार तारखेला चार ऑगस्टला या ठिकाणी जिल्हा अधिकारी कार्यालय नागपूर येथे मोर्चाच्या द्वारे त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि या दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून हे आंदोलन चालू आहे. या आंदोलनाबद्दल सुद्धा त्या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे. दिनांक दहा ऑगस्टला या ठिकाणावरून महाबोधी महाविहार मुक्त करा यासाठी आदरणीय आकाशजी लामा हे सुद्धा या इंदिरा मैदानामधून तर संविधान चौकापर्यंत म्हणजेच आंदोलनस्थळी या ठिकाणी स्टेज देऊन या मशाल यात्रेची नियोजन करून मशाल यात्रा काढण्यात आलेली आहे. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, बिहार सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे या ठिकाणी केलेलं आहे. दिनांक सोळा ऑगस्टला आदरणीय सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब या ठिकाणी येऊन संविधान चौकामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार घालून या ठिकाणी या आंदोलनाला शुभेच्छा दिल्या. आणि जसं की हे आंदोलन कोण्या पद्धतीने सक्सेस करण्यात येईल ही मागणी आणि भीमराव साहेबांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. लवकरात लवकर या ठिकाणाहून हा संदेश बिहार सरकारला पोहोचण्यासाठी आंबेडकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि आजपर्यंत सत्तावन्नवा दिवस आंदोलन चालू आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, बौद्धांची धरोहर बौद्धांच्या ताब्यात देणार नाहीत, तोपर्यंत आंदोलन चालूच राहील. आणि दीक्षाभूमी स्मारक समिती प्लस या ठिकाणचं जे कारभार सांभाळतात सगळे कॉन्ट्रॅक्टदार सुद्धा यांनी सुद्धा दीक्षाभूमी सौंदर्यीकरणाचं काम जोपर्यंत चालू करणार नाहीत तोपर्यंत आंदोलन चालूच राहील. सर्वांप्रती मंगल कामना व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.